माझ्याकडनं ना एक लय मोठा कांड झालाय आणि ती म्हणजे असं झालाय की त्यावरनं लय शिव्या बसणार आहेत मला. आणि विषय काय झालाय माहिती आहे का, निम्म्या रस्त्यामध्येच माझ्याकडनं शानाची पाटी पडली. 15-20च ऊस आहेत बरं का, पण वजन आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कालच्या पावसाने ना सगळीकडे नुसतं पाणी झाले माहिती आहे का, रस्त्यावर पण सगळं चिकुलच आहे आणि आमच्या शेजारच्यांचं भुशाचं पोत आहे. करू काय गायब, त्यांना माहीतच नाही म्हणजे इथं पोतं ठेवलंय. म्हणजे काय झालं होतं, सकाळी आमच्याकडे दूध न्यायला येतात ना, त्यांनी पोतं इथपर्यंत आणलं आणि त्यांच्या लक्षात आलं नाही की तिथं द्यायचं आहे म्हणून, आणि ते पोतं इथं ठेवलंय आणि मला फोन करायला लावला होता. मी फोन लावला होता पण त्यांनी काय उचललाच नाही. अजून ना माझे आंघोळी काय सुद्धा नाही झाली बरं का, कारण सकाळी उठायला सगळ्यालाच उशीर झाला होता कालच्या पावसामुळं आणि कामामुळं. आज ना शानाच्या पाचीच्या पाची पाटे भरून ठेवले ते. आता हे रानात टाकून यायच्यात आणि रानात ना सगळा रस्त्यावर चिखल झालाय माहिती आहे का, आणि तसल्या चिखलामध्ये आता गाडा ओढत न्यायचा आहे. मी ना शानाच्या पाट्या तिकडं नेऊन ठेवल्यात बरं का, तर गायांनी सगळीकडे पव टाकाय परत चालू केल्यात. काय ह्यांना गायांना तर काय कुठं न्यावं का नाही काय कळतच नाही, सगळं नुसतं राडा करून ठेवलाय. आणि त्यात काय झालंय, इकडं ओपन असल्यामुळे ना, हे सगळं ओपन असल्यामुळे ना इकडून असा सगळा पाऊस येतोय, त्यामुळे सगळं इथं सगळं पाणी पाणी झालंय. हट हट हट. मम्मीची ना फुलं काढायची चालू आहेत बरं का, कारण देवाची पूजा करायची. बेलाचं पाणी आहे काही?
हो, हे बेलाचं पाणी.
आणि काय उद्यासाठी तोडते काय?
उद्याची तयारी आजच करून ठेवते.
कुठल्या देवासाठी?
शंभू महादेवासाठी. बेल उद्या तोडत नाहीत ना, मग आजच तोडून ठेवायचा.
आणि तसं का असतं उद्या तोडायचं नसतं?
नाही तोडायचं. सोमवारी महादेवाला बेल खूप आवडत आहे. मग उद्या का आपण तोडायचा, आजच तोडून ठेवायचा.
रस्त्यावरनं सगळं पाणी भरलंय आणि सगळं चिखल झालाय. आणि इथं गाडा आणून ठेवलाय, 5 शेणाच्या पाट्या आहेत त्या आणि एक पिशवी, त्यामध्ये सगळा कचरा भरलाय. आता ही सगळा हिथनं घेऊन जायचं आहे पलीकड, पलीकड बी सगळा चिखलच आहे आणि रानात पण चिखल आहे. आणि आम्हाला तिकडं पलीकडं जायचं आहे कारण ऊस पण आणायचा आहे आम्हाला. माझ्याकडनं ना एक लय मोठा कांड झालाय आणि ती म्हणजे असं झालाय की त्यावरनं लय शिव्या बसणार आहेत मला. आणि विषय काय झालाय माहिती आहे का, निम्म्या रस्त्यामध्येच माझ्याकडनं शानाची पाटी पडली. ही शानाची पाटी गज भरलेली होती आणि असं गाडा आदळला की शानाची पाटी इथंच पडली. आता घरी जावं लागन, पत्रा घेऊन यावं लागन आणि शान उचलावं लागन, नाहीतर लय शिव्या पडते नाही. हा, आज ना माझं लकच नाही बरं का, कारण पाटी अजून एकदा पडली इथं. आता शानाचा ढगारा येतंय आणि इथंच पाटी पडली. आता परत उचलावं लागेल आणि परत टाकावं लागणार आहे.
तर शानाच्या पाट्या ना सगळ्या टाकून झाल्यात बरं का. आता मला पलीकडे लय लांब रानात जायचं आहे, कारण तिथलं ना ऊस आणायचं ते, कारण जे काल जिथं हे बांधणी केली ना तिथं थोडी थोडी तुटाळी, मग तिथं मग आधीमध्ये ऊस टाकायचा आहे. मला पलीकडे जायचं आहे एकदम लांब. गाडा नाही तर लावलाय आणि तिकडं ऊस काढायचं चालू आहे. आता तिकडं जायचं आहे, इथलं एक ऊस न्यायचा आहे. लय अपघात झाली माहिती आहे का, कारण तिथं 2 वेळा शानाच्या पाट्या पडल्या ना, तिथं सगळा स्टॅमिना गेला माझा. हो आता इथं ना 7-8 ऊस काढले ते, तिथं 2-4 ऊस काढले ते, आणि आता ना अजून एवढी एक मुळी काढायची, म्हणजे अजून हे 7-8 ऊस काढायचं ते आणि एवढंच घरी घेऊन जायचं आहे. ऊस ना लय भारी फुटलाय बरं का, म्हणजे हा आलो डायरेक्ट तोडा की. आमचा ऊस ना एकदम भारी फुटलाय बरं का. म्हणजे मागच्या 3-4 महिन्यापूर्वी काय झालं होतं, जेव्हा पाणी नव्हतं का नाही, उन्हाळा हे चांगलं कडक ऊन पडत होतं, त्या टायमाला असं ऊस म्हणजे सगळं सुकून गेलं होतं ऊस. असं वाटायचं की आता उगाच ऊस लावला ह्या वर्षी, ह्या वर्षी पडाक जरी ठेवलं असतं तरी परवडलं असतं. पण आता ना एकदम भारी फुटलाय ऊस, म्हणजे कडं कडं कोपरं सुद्धा एकदम भारी फुटलं ते. ही ना चारी बरं का, इथनं सगळे आरपार तिकडं चारी, इथनं परत तिकडं आरपार चारी. आणि इथं एक विषय काय माहिती आहे का, ही चारी कशासाठी बनवतात, म्हणजे बांधा बांधाला चारी असते, पण बनवतात कशासाठी की जर जास्त पाऊस आला आणि पाऊस आल्यावर मग काय विषय काय होतो, जर रानात जास्त पाऊस आला ना, रानातलं सगळं पाणी वगळलं जातं चारींमध्ये. मग हे चारीतलं पाणी सगळं असं सगळ्यांच्या चाऱ्यामध्ये भरून भरून तिकडं लांब कुठंतरी जातं दुसऱ्याच्या रानामध्ये, म्हणजे दुसऱ्याच्या रानामध्ये जात नाही पण असं मुरून जातं पाणी, त्याच्यामुळे चाऱ्या बनवल्या जातात किंवा विहिरीमध्ये जातं पाणी. आमच्या विहिरीचा काय विषय होतो, आमच्या विहिरी आहे का नाही सदा ना कदा भरलेली असते, कारण बोर चालू असतो त्यामुळे सदा ना कदा भरलेली असते. त्यामुळं आता पावसाळ्यात चालू करू शकत नाही, त्यामुळं विहिरीतलं सगळं पाणी ह्याच्यात येतं आणि हे पाणी आहे का नाही असं तिकडं लांब जातं आणि तिकडून तसंच खाली जातं. हे असलं चकाळ असतं ना ते सगळं चारीला टाकून द्यावं लागतं, कारण ह्याचा घरी नेऊन काय सुद्धा उपयोग नसतो. मग आता इथं टाकून दिलंय. वाड्याची एक पेंडी झाली आणि इथं एक मुळीची पेंडी झाली आणि एवढाच ऊस लागणार होता, कारण ह्या वर्षी ना जास्त तुटाळच लागली नाही आम्हाला, कारण ह्या वर्षी मस्त ऊस उगावला. माहिष्मती साम्राज्यन 15-20 ऊस आहेत बरं का, पण वजन आहे. आम्हाला ही मुळी ना गाड्यात न्यायची बरं का, पण आता विषय काय आहे, गाड्यात असं खाली टाकून जमणार नाही, कारण ह्याला ना असं छोटं छोटं डोळे येतं, कुठं गेला डोळा, हा असं छोटं छोटं डोळे येतं, मग ही डोळं जाऊ नाहीत म्हणून ह्यासाठी थोडं गिनेगोल काढायचंय. बारक्यापणी ना असल्या चिकनाने लय खेळायचं बरं का, म्हणजे असं गोळं बिळं बनवायचो, ते गणपती बनवायचो बारक्यापणी असल्या चिखलाने, आणि लय मजा यायची. आणि आता ना आता काय तसली इच्छा राहिली नाही खेळायची. बारकेपणीची मजा बारकेपणीची येते बरं का, मोठं झालं ती इच्छा घेऊ शकत नाही, त्यामुळं कोणी का असं नाही, बारक्यापणी एन्जॉय करून घ्या. आमचं ना गिनेगोल काढून झाले बरं का, आता आम्ही घरी चाललोय, कारण इथलं तर सगळं काम संपलंय.
घरी आलोय बरं का. आणि आज आम्हाला ना तुटाळी लावायची रानामध्ये, म्हणजे कुठं कुठंच तुटाळी ती लावायची. तर इथं बेणं तोडायचं चालू आहे. आतापर्यंत एवढं बेणं तोडून झालंय आणि मम्मीचं धुणं धुवायचं चालू आहे. आणि मला ना आंघोळ करायची, आता 10 वाजल्यात, अजून आंघोळसुद्धा केली नाही. पाणी तापलंय का?
तापलंय की.
हीटर टाकलंय ना?
बंद केलं आता मी पण, पाणी तापलंय.
15-20 मिनटं ना आता परत थांबायचंय, कारण पाणीच नव्हतं हीटरमध्ये. आता शिक पाणी भरलंय आणि बटन टाकलंय. माझी ना आंघोळ झाली बरं का, आणि एवढं गरम पाणी होतं ना.
जेवायला काय करू तुला?
जेवायला पप्पाचा रविवार आहे ना?
हा. हो, पप्पांचा रविवारी. तुला काय करायचं सांग.
मला तर काय भूक नाही, नको काय करू स्वयंपाक मग आता सध्याला तर. मग भूक लागल्यास तुला सांगतो. तर पप्पांनी ना रविवारचा बाजार आणलाय, बाजारला थोडा आणलाय.
काय बाहेर पाऊस चालू आहे, पावसाने भाज्या खराब होत्यात ना, त्याच्यामुळं पप्पांना म्हणलं 2 दिवसाचीच भाजी आणा, परत कडधान्य वगैरे वापरूया.
गुरांखालचं ना आता धुवून घेतलंय बरं का, आणि आता यांना खायला टाकायचंय, पण गव्हांना थोडी वल्ली इकडची, त्यामुळे आता खायला नाही टाकलं. जशी वाळल तसं 2 पेंड्या गिनगोल टाकून द्यायच्यात. मला ना 2 लिंब पाहिजे बरं का, पण इथं तर काही लिंब दिसत नाही ती, कारण आज आमच्या घरी मिरचं बनवायचं आहे. पण इथं आहेत बरं का, पण इथं सगळी बारीकच आहे ती. इथं एक आहे पण लईच बारीक आहे. हां एक आहे इथं. आला का? का तुटा नाही? हां बाहेरची ना सगळी कामं संपल्यात बरं का, आणि आता मला व्हिडिओला एडिट पण करायचं आहे, त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. जरी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की ही ब्लॉग तुम्हाला आवडलाय का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.